महापालिका आयुक्त बंगल्यातील वीस लाखांचं सा साहित्य गायब पालिका आयुक्त नवल किशोर राम यांची प्रतिक्रिया महापालिका आयुक्तांच्या मॉडेल कॉलनीतील निवासस्थानातून मोठ्या प्रमाणावर महागडे साहित्य गायब झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे नवीन आयुक्तांनी ताबा घेण्यासाठी हे निवासस्थान उघडल्यावर हा प्रकार उघडकीस आला गेले दीड महिना हे निवासस्थान बंद होतं ते उघडल्यानंतर अनेक वस्तू गायब झाल्याचं आढळलं गायब साहित्यामध्ये जुन्या काळातील ब्रॉन्झचे दिवे झुंबर चार ए सी किचन टॉप युनिट डायनिंग टेबल दोन एल डी टी व्ही अशा महागड्या दुर्मिळ वस्तूंचा समावेश असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे हा प्रकार समोर आल्यानंतर नामुष्की टाळण्यासाठी मालमत्ता व्यवस्थापन तसेच भवन विभाग हा प्रकार लपविण्याचा प्रयत्न करत होते दरम्यान हे साहित्य नव्याने घेण्यासाठी शिवाजीनगर घोले रस्ता क्षेत्रीय कार्यालयानं नव्याने निविदा काढली आहे धक्कादायक बाब म्हणजे या परिसरात सर्व ठिकाणी असताना तसेच बंगल्यावर चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा पहारा असताना हे साहित्य गायब झाले कसे असा प्रश्न उपस्थित होत आहे यावर आयुक्त नवलकिशोर राम यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे प्राप्त आहे काही काही साहित्य गेलेलं आहे चोरीला गेलय कोण घेऊन गेले काय सगळं बघा मी स्पष्ट सांगतो दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं ना इन्फॉर्मेशन नाही आहे एक्झॅक्टली काय माहिती आहे म्हणजे बरोबर हे नाही आहे त्या आधारे त्या त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे बिकॉज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो या पंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही आम्ही जेव्हा इथे आलो आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं कारण नऊ वर्ष राहिलेलं आहे जिल्हाधिकारी म्हणून तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे हे आमच्या आम घरमध्ये झालं असेट थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याच्या कुणालाही काही माहीत नाही सेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी ते जबाबदार आहेत मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही ज्या ज्या माणसावर या भावनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची त्यांना सांगायला पाहिजे ना आपण किती सामान आणले होते त्याचे रिकॉर्ड कुठे आहे ते कुठे गेला हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर सीसीटीव्ही सीसीटीव्ही पण आपल्या इथे लागले त्याच्यामध्ये ते नाही ठीक आहे ना मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो पण विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया सुरू केली निविदाची प्रक्रिया असं साहित्य नवीन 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 ऐका नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखच्या निविदा ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखचा सामान घेतला हा सर प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची ही पारदर्शकता पाहिजे ना हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी ना, नाही महापालिका बहुन म्हणतात आम्ही करतो बरोबर कसं आहे कसं इथे आपल्या शासकीय कामकाजमध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला ते मी करतो बरोबर